काय प्रणाली?
माझं नाव धरती उपासे. हा मोर्चा आम्ही अ, यशवंत स्टेडियमपासून संविधान चौकापर्यंतचा मोर्चा काढलेला आहे. आणि सर, आम्हाला आमचं म्हणणं हेच आहे की अधिकारी वर्गांना अर्ध पेमेंट चालू असतो सर, त्यांना अ, निवृत्त केल्यानंतर, त्यांच्यावर सस्पेंड केल्यानंतर त्यांचा अर्धा पेमेंट हा चालू असतो, पण शिक्षकांना का बरं हा शिक्षा? आम्ही तर आमचे अध्यापनाचे कार्य आज सात महिने झाले आम्ही अ, नियमितरित्या आम्ही अ, अध्यापनाचे कार्य हे करत आहोत सर. आणि आम्ही ज्या मुलांना शिकवतो ते गोरगरिबांचे मुलं असतात की त्यांच्या घरी शिक्षणाचा कुठलाही संबंध नसतो. अशा मुलांना आम्ही शिक्षणाच्या प्रवाहात आणण्याचे काम करतो.
का का परेशानी होते तुम्हाला, म्हणजे आर्थिक काय?
आर्थिक सर, आमचं वेतन बंद असल्यामुळे आमच्या घरगुती खूप प्रॉब्लेम होत आहे आणि त्या गो गोरगरिबांच्या मुलांना शिकवण्याची आमची मानसिकता नसते, पण तरी आम्ही मनामध्ये आमच्या अश्रू ठेवून आणि चेहऱ्यावरती हास्य ठेवून आम्ही त्या मुलांना अध्यापनाचे कार्य करत आहोत सर. तर सरकारनी लवकरात लवकर पूर्ण कराव्या अशी आमच्या सर्व शिक्षकांची इच्छा आहे सर आणि आमची मागणी आहे.
काहून किती शिक्षक आले इथे?
चारशेच्या वरती शिक्षक आहेत सर.